रे
जगाचा पोशिंदा देवतुल्य बळीराजा, भूक माझी शांत झाली, भूक माझी शांत झाली का नशिबा वार झाला. बाप माझा भाकरीच्या काळजीने ठार झाला, बाप माझ्या भाकरीच्या काळजीने ठार झाला. बाबळी राजा, देवस्वरूप शेतकरी राजा, जगाचा पोशिंदा, आम्हा पामराचा अन्नदाता, मान्य आहे दैवानं, विधात्यानं, नियतीनं आणि निसर्गानं सुद्धा तुझ्या नशिबाचा खेळ मांडलाय, पण अर्ध्यावर डाव सोडून निरोप घेणार नाहीस असा दुर्दम्य विश्वास आहे. बा बळीराजा, परतीच्या पावसानं तुझ्या तोंडचा घास हिसकावलाय म्हणून तू चराचरातील जीवांचा घास हिसकावू नकोस. हृदयाचा टाहो फोडून तुला आर्तपणे हात जोडून विनंती करतोय, माझ्या देवतुल्य राजा, आत्मघातकी निर्णय घेऊन आम्हा भुकेल्यांना पारख करू नकोस. नेमकं सोयाबीन कांडीला आलं असताना आणि कापसाची बोंड भरलेली असताना हाती आलेला घास परतीच्या पावसानं चिखल केल्यानं जगाचा पोशिंदा बळीराजा खचलाय. भीषण, भयावह आणि विदारक परिस्थितीमुळं गत आठवड्यापासून बळीच्या आत्महत्यांचे प्रमाण वाढल्याचं सोशल मीडियात वाचण्यात येत आहे. रमेश मोठे, दत्ता वालेकरांच्या भाषेतच सांगायचं झालं तर, ओल्या कच्च गाठोड्याला, ओल्या कच्च गाठोड्याला गाठी मारून आवळी, जाय परतून आता गोड करू दे दिवाळी, जाय परतून आता गोड करू दे दिवाळी. आला दिवाळी सण, आला दिवाळी सण, काय सांगू लेकरांना, सुगी गेलीय वाहून कसं सांगू पाखरांना. निष्ठुर निर्दयी परतीच्या पावसानं दिवाळीच्या तोंडावर तुझं दिवाळं काढलंय, पण त्याच पावसानं तुला वर्षानुवर्ष तारलंय. पावसासह निसर्गाशी तुझं मायलेकराचं नातं आहे हे विसरता येणार नाही. लेकरा बाळांच्या भविष्याच्या काळजीनं टोकाचं पाऊल उचलताना उद्या तीच लेकरं बाळं अनाथ करून आणि पत्नीला विधवा करून इहलोकीचा निरोप घेणं तर आत्महत्येपेक्षाही आत्मघातकी ठरणार आहे. याची जाणीव नक्की ठेव. बाबळी राजा, धनी म्हणून तुझी बायको दारोदारी हिंडेल आणि बाबा म्हणून टाहो फोडणारी तुझी पोरं देशोधडीला लागतील. तसा तू सोशिक आहेस, सहनशील आणि धीराचा सुद्धा आहेस, पण तू अवसान गाळून बसशील याची भीती वाटते रे. म्हणून नाही घेणार निरोप असा आम्हाला शब्द दे. तुला शिकवायची गरज अजिबात नाही. सगळे दिवस सारखे नसतात याचा तू स्वतः अभ्यासक आहेस. दुबार तिबार पेरणी, कर्जाची सवय, हमी भावाचा अभाव, पीक विमा, खताबियाची महागाई, कोरडा ओला दुष्काळ तुझ्या पाचवीला पुजला असताना उभं आयुष्यभर तू रडला नाहीस, तर समर्थपणे तोंड दिलंस. जगाचं पोट भरणारा दिलदार बळीराजा म्हणून तुझं अमर्याद महत्व व्यवस्थेनंही नाकारलेलं नाही. कृषी वर्तुळातील डोळस, प्रतिभावंत आणि शेतकरी प्रेमींना कळकळीची आणि हात जोडून विनंती आहे, कृपया आपल्या जवळ असणाऱ्या उद्विग्न व्यथित बळीराजाशी बोला, त्याचं दुःख हलकं करा, त्याला आधार आणि धीर द्या. मान्य आहे, कोरड्या सहानुभूतीनं तुझं नुकसान भरून निघणार नाही, पण तुझा तळतळाट परवडणार नाही म्हणून सरकार, मायबाप, प्रशासन आणि अधिकारी येत आहेत बांधावर आणि आम्ही तुझं अन्न खाल्लंय म्हणून सदैव तुझे उपकृत आणि ऋणी असल्याने हृदयातून तुझ्या सोबत आहोत. सरकार आणि समाजाकडून काहीतरी भरपाई होईल, मदत आणि सहकार्य मिळेल, पण निरोपाची घाई करू नको आणि खचून तर अजिबात जाऊ नको. लक्षात ठेव, घरटे उडते वादळात, बिळा वारुळात पाणी शिरत, कोणती मुंगी कोणतं पाखरू म्हणून आत्महत्या करत. प्रतिकूल परिस्थितीतही वाघ लाचारीने जगत नाही, शिकार मिळाली नाही म्हणून कधीच आत्महत्या करत नाही. कास्तकारांची जात आपली, कास्तकारांची जात आपली, आपणही हे शिकलं पाहिजे. पिंपळाच्या रोपासारखं पाषाणावर टिकलं पाहिजे. काळ्या आईचा लेक कधी संकटापुढे झुकला का? काळ्या आईचा लेक कधी संकटापुढे झुकला का? कितीही तापला सूर्य तरी समुद्र कधी सुकला का? निर्धाराच्या वाटेवर टाक निर्भीडपणे पाय, निर्धाराच्या वाटेवर टाक निर्भीडपणे पाय, तू फक्त विश्वास ठेव, पुन्हा सुगी देईल धरणी माय. तू फक्त विश्वास ठेव, पुन्हा सुगी देईल धरणी माय. निर्धाराने जिंकू आपण, निर्धाराने जिंकू आपण पुन्हा यशाचा गड. आयुष्याची लढाई फक्त हिमतीने लढ, आयुष्याची लढाई फक्त हिमतीने लढ. निर्मिती निवेदन तालमार्तंड प्रकाश बोरगावकर. शब्दांकन प्राचार्य दी ना फड.